प्रहार जनशक्ती पक्षाच्या दणक्याने प्रशासनाला आली जाग. तब्बल दीड वर्षापासून रखडलेल्या दिव्यांगाला मिळाला न्याय. कोल्हापूर जिल्ह्यातील आरोग्य विभागातील सावळा गोंधळ उघड झाला आहे. एका दिव्यांगाची दीड वर्षापासून रखडलेली पदोन्नती प्रहारच्या दणक्यामुळे निकाली. आरोग्य विभागामध्ये दिव्यांग व कर्मचाऱ्यांना बदली व पदोन्नतीमध्ये जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रकार चालू आहे. त्रस्त झालेल्या कर्मचाऱ्यांची तक्रार प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूरकडे करण्यात आली. सदर प्रकरणाची सखोल चौकशी केली असता आरोग्य विभागाचा अनागोंदी कारभार लक्षात आला. या प्रकरणाबाबत सहसंचालक माननीय श्री दिलीप माने यांच्याकडे सर्व प्रकरण मांडून कर्मचारी व दिव्यांगांना होणाऱ्या त्रासाबद्दल कल्पना दिली. त्यांनी हे प्रकरण सोडवण्याचे आश्वासन दिले. त्याप्रमाणे त्यांनी दिव्यांगाची पदोन्नती करून तसे तातडीने आदेश दिले. एका दिव्यांगाला अखेर प्रहारच्या अभ्यासू आंदोलनामुळे न्याय मिळाला. या कार्यास प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर व श्री धनाजी पाटील यांच्या अथक प्रयत्नांना यश आले. या कार्यास प्रहार शहराध्यक्ष श्री आशिष शिंदे, जिल्हा समन्वयक श्री सागर कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष श्री आदित्य कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख श्री विकास गायकवाड, महिला युवती शहराध्यक्ष सौ माधुरी मेत्रे या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले व प्रहार एकजुटीचा विजय झाला. प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर यांच्या हस्ते अभ्यासू व धाडसी निर्णय घेणारे आरोग्य विभागाचे सहसंचालक माननीय श्री दिलीप माने साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने करण्यात आला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी ज्योतिराम शिंगे, कोल्हापूर.